आपण जर बघितलं की संविधान, तर बाबासाहेब म्हणतात की तुम्ही संविधानाचं रक्षण करा आणि संविधान तुमचं रक्षण करेल. सध्याची परिस्थिती बघता आपण आपल्याला माहीतच आहे की जर आपण संविधान वाचवलं नाही तर आपणही वाचणार नाही. कारण असं म्हटलं जातं की प्रत्येक वेळी लोक म्हणजे आरक्षण हे दोन प्रकारचं आरक्षण आहे जे आपल्याला संविधानाच्या माध्यमातून मिळालं. एक आहे ते मूलभूत अधिकार ज्याच्यामध्ये शिक्षण येतं आणि दुसरं आरक्षण आहे जे पॉलिटिकल जे राजकीय आरक्षण आहे, हे फंडामेंटल राईट्समध्ये येत नाही, ते बाबासाहेबांनी फक्त दहा वर्षासाठी ठेवलेलं होतं. आणि आपल्याला किंवा वेगवेगळ्या माध्यमातून किंवा आपल्याला लोक जे बोलतात आणि आपल्याला जे शैक्षणिक आहे, शैक्षणिक आरक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळतं हे मूलभूत अधिकारामध्ये येतं, म्हणजे फंडामेंटल राईट्स जे S C S T O B C आणि काही मायनॉरिटीला अगोदर मिळत होतं आणि आता S C S T ओबीसीला मिळतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यासाठी आपण संविधान आणि जसं मगाशीच आपली ॲडव्होकेट सिंधियानं गोष्ट सांगितली की ऑपॉर्च्युनिटी, म्हणजे समजा आपल्याला जर ऑपॉर्च्युनिटी जर मिळाली नसती, आता आपण इथं बसलेलो आहोत की आता कौशल इथं म्हणजे टीचर आहेत, मग आकाश डॉक्टर आहे, सिंधिया ॲडव्होकेट आहे, मी स्वतः डॉक्टर आहे, मग इथं आपले सुबोध आहे किंवा निखिल आहे, सौरभ आहे, किंवा आपल्यामध्ये जे डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत किंवा जे जे आपले आपण जे काय टीचर्स आहोत किंवा जिथं नोकरी केली, समजा माझ्यामध्ये डॉक्टर होण्याचे गुण होते म्हणून मी डॉक्टर झालो, किंवा यांच्यामध्ये डॉक्टर होण्याचे किंवा वकील होण्याचे किंवा इतर जे काय काही इंजिनियर झाले किंवा जे कोण झाले त्याच्यामध्ये गुण होते म्हणून ते त्या त्या प्रकारचे ते व्यावसायिक किंवा ते प्रोफेशनल झाले. समजा आपल्याला ही सुविधा, आपल्याला जर ही संधी मिळाली नसती तर काय झालं असतं? संधी जर आपल्याला मिळाली नसती आपण काही झालो नसतो. म्हणून ती संधी महत्वाची आणि जी संधी आपल्याला संविधानाने दिली. म्हणून opportunity, you may be excellent, you may be genius, but without opportunity cannot excel. आपण जरी किती जरी हुशार असलो, मी जर समजा सांगितलं असतं मी डॉक्टर आहे, सर्टिफिकेट पण दाखवणार ना, लोक विचारणार सर्टिफिकेट आहे का? समजा सिंधिया गेले की मी वकील आहे, ते म्हणणार सर्टिफिकेट दाखवा. म्हणजे you may be genius but you cannot excel unless you get opportunity. जोपर्यंत आपल्याला संधी मिळत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. आणि हीच संधी बाबासाहेबांनी आपल्याला संविधानिक संवि म्हणजे आरक्षणाच्या रूपातून आपल्याला दिलेली आहे. तर पुढचा प्रश्न निखिल प्राजक्ते.
खरं म्हणजे हा अत्यंत आवश्यक म्हणजे हा एक प्रश्न जो आहे आणि आपल्या सर्वांसाठी तो आपल्या समाजासाठी ॲप्लिकेबल आहे.
महत्वाचा आहे, महत्वाचा आहे.
हो, आणि तसं तो महत्त्वाचा देखील आहे. खरं म्हणजे आपण जेव्हा शिक्षण शिक्षण आपल्याला घ्यायलाच पाहिजे आणि शिक्षणा शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. आणि सध्याच्या काळात शिक्षण तर सामान्य लोकांच्या आवाक्याच्या पलीकडे होत चाललेलं आहे.
आणि मला वाटतं की आपल्या देशामध्ये जे जे काही बदल झपाट्याने होत आहे ते जर बदल आपण बघितले तर आपला समाज जो आहे त्याची जी आर्थिक घडी म्हणतात ती अजून तशी काही बसली नाही. मला वाटतं माझ्या गावात मी माझ्या पिढीचा आणि एक एक व्यक्ती तो सा साध्या कामाचा काम म्हणजे सरकारी नोकर अशी अवस्था. आणि आपल्याला माहीत असेल आम्ही गरिबीच्या शापातच जन्म घेतलेले आणि अशा अशा परिस्थितीतून वर येताना आणि आपल्याला जेव्हा नोकरीसारखी एखादी संधी भेटते तेव्हा निश्चित त्याचा फायदा होतोच, आपली थोडीफार आर्थिक प्रगती होते. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये आपण पाहिलं आज महागाई तर शिगेला पोचलेली आहे आणि अशा परिस्थितीत आम्ही जरी एक नोकरी नोकरदार वर्ग असलो तरी आपली खूपच तारांबळ होते, कारण आपलं जे आर्थिक गणित असतं ते कसं बसवावं हे खूप कठीण असतं. परंतु मला आजच्या हा जो प्रश्न निर्माण झालेला आहे की अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करावं, तर पैशाचा विनियोग कसा करावा ही गोष्ट आपल्या समाजामध्ये नाही आणि तो ज्याला फायनान्शियल मॅनेजमेंट म्हणतात ते फायनान्शियल मॅनेजमेंट आपल्या समाजाने शिकलं पाहिजे. कारण आम्ही जे नोकर नोकर नोकरदार लोक आहोत ते नेहमी आमच्या महत्वाकांक्षा जागतात, आपल्याला चांगलं राहायला पाहिजे, चांगले कपडे लत्ते, आपली मुलं बाळ चांगली ती त्यांचे जे खर्च असतात कपडे लत्त्यांचा, शिक्षणाचा वगैरे तो आपल्याला करावा. ती इतर ती जेव्हा इतर समाजामध्ये मिसळतात तर त्यांचा ते स्टँडर्ड मेंटेन करायला पाहिजे. आणि अशा अशा परिस्थितीमध्ये आपलं जे जे आर्थिक गणित आहे ते थोडं तो इनबॅलन्स होतं. तर मला असं वाटतं की आपल्याला या बाबतीमध्ये खूप गांभीर्याने विचार करायला पाहिजे आणि आपला जो खर्च आहे त्याचं जे व्यवस्थापन आहे त्याचं आपण चांगलं व्यवस्थापन करायला पाहिजे. आणि आपलं शिक्षण असो, आपलं राहणीमान असो आणि त्याचा जो खर्च आहे तो कसा आपण आवाक्यामध्ये ठेवू आणि अवास्तव म्हणजे आपले लोक विनाकारण कधी कधी कर्जामध्ये डुंबतात, तर शक्यतो आपण तशी परिस्थिती ओढवणार नाही याविषयी याची आपण खातरदारी घेतली पाहिजे. आणि मला असं वाटतं की आपल्या समाजासाठी हे खूपच आवश्यक आहे.
आणि आपल्या समाजाने हे केलं पाहिजे असं मला वाटतं.
ओके, धन्यवाद निखिल. तर एक गोष्ट इथं मी नमूद करा म्हणजे करण्यास इच्छितो की आपण जर बघितलं की इंग्रज ज्यावेळी भारतावर भारतावर राज्य करत होते त्यावेळी ते पंचवीस टक्के आपला जी डी पी ज्याला आपण म्हणतो, पंचवीस टक्के बजेट हा शिक्षणावर खर्च करत होते. आणि मला वाटतं राजर्षी शाहू महाराज साधारण पन्नास टक्के बजेट खर्च करायचे. आणि जे लोक आता इन्कम टॅक्स भरतात, इन्कम टॅक्स झाल्यानंतर आपण सेस देतो बघा, cess, education cess four percent, म्हणजे आता भारतात फक्त चार टक्केच एज्युकेशनवर खर्च केले जातात. विचार करा, राजर्षी शाहू महाराज पन्नास टक्के आपल्या उत्पन्नाचा खर्च शिक्षणावर करायचे, इंग्रज पंचवीस टक्के खर्च करायचे. आणि सर्वे असा सांगतो की आपल्या कमाईतील केवळ दहा टक्केच आपण शिक्षणावर खर्च करू शकतो. उदाहरण म्हणजे तुमचा पगार जर दहा हजार आहे तर केवळ तुम्ही एक हजार फक्त शिक्षणावर खर्च करू शकता, कारण त्याच्यासोबत तुमचा खर्च आहे, दैनंदिन खर्च आहे, जेवण आहे, कपडे आहेत, खूप सारे. मग त्याच्यामध्ये जसं तुमचं समजा जर तब्येत बिघडली तर आजारपण आहे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपण जर कन्सिडर केल्या तर केवळ आपण दहा एक दहा टक्केच आपण शिक्षणावर खर्च करू शकतो. त्यामुळे आजची आपली काटकसर आणि भविष्यासाठी आपण केलेलं म्हणजे इन्व्हेस्टमेंट, आता सध्या आपण म्युच्युअल फंड आहे, ते म्युच्युअल फंड तुम्ही करू शकता. ज्यांची मुलं लहान आहेत, तुम्ही आता जर म्युच्युअल फंड केलं तर दहा वर्षानंतर हेच पैसे तुम्ही तुमच्या मुलांसाठी वापरू शकता. कारण जसं निखिलने म्हटलं तर त्याला मी दुजोरा देईन, कारण आपली मुलं म्हणजे आपले पालक आणि आपला समाज एकंदरीत काय करतो तर इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक करत नाही. आणि ज्यावेळी आपल्याला ज्यावेळी प्रॉब्लेम होतात त्यावेळी आपल्याकडे पैसे नसतात. तर स्वतः रतन टाटा म्हणायचे, आता ते जरी उद्योगपती जरी असले तरी त्यांच्याकडे खूप पैसे आहेत, तरी पण आपल्याकडे पैसे नाही, तर ते काय म्हणायचे, तुमच्याकडे जे पैसे आहेत तुम्ही पहिल्यांदा इन्व्हेस्ट करा आणि जे राहतील तो खर्च करा. म्हणजे जेवढे तुमच्याकडे पैसे आहेत पहिल्यांदा इन्व्हेस्टमेंट करा, त्याच्यानंतर तुम्ही खर्च करा. आपण काय करतो, खर्च करतो, राहिले तर काय करतो आपण, म्हणजे इन्व्हेस्ट करतो, म्हणजे काय, म्हणजे खर्चा, म्हणजे आमदनी अठन्नी खर्चा रुपया. कधी कधी काय करतो आपण, म्हणजे आता ई एम आयचा जमाना आहे, टीव्ही दिसली चांगली ई एम आयवर घेतली, गाडी चांगली दिसली ई एम आयवर घेतली, अजून काय सोफा चांगला दिसला ई एम आयवर. आपण ई एम आय फक्त आयुष्यभर तेच करत असतो. त्याच्यामुळे मला वाटतं आपल्या समाजानं आर्थिक नियोजन म्हणजे फायनान्शियल मॅनेजमेंट करण्याची आज फार आवश्यकता आहे. आणि बाबासाहेब म्हणतात, तुमच्याकडे जर एक रुपया असेल तर पन्नास पैशाचं तुम्ही भाकरी खा आणि पन्नास पैशाचं पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जिवंत ठेवेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जीवन जगावं ते तुम्हाला मार्गदर्शन करेल. आणि हे बाबासाहेबांचं जे म्हणजे वाक्य आहे किंवा बाबासाहेबांचे विचार हे आपण आत्मसात करणं अत्यंत आवश्यक आहे. तर पुढे आपण संक्रांतीकडे जात आहोत. तुम्हाला माझा एक्सपिरियन्स गेल्या सहा वर्षाचा, कारण मी सहा वर्ष ऍडमिशन करत आहे. आता आपण जर बघितलं की कित्येक मुलं S C S T O B सीची सायन्सला क्वालिफाय होत नाही किंवा इंजिनिअरिंगला जात नाही, कारण तुम्ही जोपर्यंत सायन्स घेत नाही तोपर्यंत तुम्ही प्रोफेशनला जाऊ शकत नाही. जसं मेडिकल आहे, डेंटिस्ट आहे, इंजिनिअरिंग आहे, किंवा नर्सिंग आहे, पॅरामेडिकल आहे, ज्या मोक्याच्या ज्या जागा आहेत, I I T आहे, I I am आहे, याच्यासाठी सायन्स गरजेचं असतं, त्याच्यामध्ये मॅथ्स गरजेचं असतं आणि एक लेवल वन लेवल टू आहे. जर तुम्ही लेवल वन घेतलं तरच तुम्ही सायन्सला जाऊ शकता, नाही जाऊ जाऊ शकत नाही. आणि ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्या लोकांना, आपल्या बालकांना दिल्या जात नाही. आणि म्हणून आपण एकत्रित काम करणं, येणाऱ्या आपल्या भविष्याच्या पिढीला जर आपल्याला जर व्यवस्थितपणे जर मार्ग दाखवायचा आहे, त्यांना जर चांगलं जीवन द्यायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपण एकत्रित येऊन काम करणं फार महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला एक इथं पिक्चर दाखवत आहे, हा तुम्ही बघू शकता. इथं काय काय वाटतं आपल्याला? प्रत्येक आपण याच्यावर विचार करू शकता की नेमकं काय वाटतं. तुम्ही बघू शकता इथं एक महिला आपल्या छोट्या मुलीला घेऊन खाली बसलेली आहे आणि त्या सीटावर दोन लोक बसले, म्हणजे एक साधारण तरुण बसलेला आहे आणि एक वयस्कर बसलेला आहे. तिथं काय लिहिलेलं आहे? महिलांसाठी आरक्षित. आणि समजा या महिलेला समजा शिक्षण असतं तर काय झालं असतं? समजा त्या जागी जर तुम्ही काय तुम्ही असतं तर काय केलं असतं? काय सांगितलं असतं? खडकावून की ती जागा माझी आहे, त्याच्यामुळं तुम्हाला बसण्याचा अधिकार नाही. आणि त्यासाठी शिक्षणाची गरज आहे. हे चर्चासत्र याच्याचसाठी की समाजामध्ये सध्या काय चाललंय, भारतामध्ये काय चाललंय, देशामध्ये काय चाललंय, देशाबाहेर काय चाललंय आणि आपला समाज कुठं जात आहे हे एकंदरीत आपल्या लोकांना कळावं, आपल्या समाजाला कळावं आणि समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण एकत्रित येऊन कार्य करणं आज गरज आहे. तर तुम्ही सर्वांनी आपल्या या सर्व पार्टिसिपंटला शांतपणे ऐकून घेतलं, आम्हाला साधारण पाऊण तास तुम्ही टॉलरेट केलं त्याबद्दल तुमच्यासाठी आम्ही टाळ्या वाजवतो. आणि आपापल्या परीनं यांनी उत्तरं दिली आणि आपल्या काहीतरी ज्ञानामध्ये थोडीशी तरी भर पडली असेल, काही गोष्टी ज्या करंट ज्याला आपण म्हणतो की सध्या तत्कालीन काय चाललंय हे आपल्याला कळलं असेल अशी मी अपेक्षा करतो. आणि आपले जे इथले जे पार्टिसिपंट आहेत तर त्यांना आपण आता एक स्मृतिचिन्ह देणार आहोत. तर मी इथं आपले ज्येष्ठ कार्यकर्ते तसेच त्याचबरोबर युवा कार्यकर्ते इथं पहिल्यांदा आपल्या संबोधी ट्रस्टच्या अध्यक्ष आणि सेक्रेटरी तसेच खजिनदार यांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. त्याचबरोबर इथं धम्मचारी ज्ञानदर्शी सतीश पवार, त्याचबरोबर अशोक परवार आणि एस के जाधव यांनी स्टेजवर यावं आणि आपल्या या पार्टिसिपंटना स्मृतिचिन्ह द्यावं.